नमस्कार, Shilpa tech चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज सोशल मीडियाचा खूप प्रभाव आपल्यावर दिसत आहे आणि सोशल मीडियावर असे काही चॅनल्स आहे, असे काही ॲप्स आहे की ज्या थ्रू आपण सहज पैसा कमवू शकतो. ते म्हणजे फेसबुक, इंस्टाग्राम, यूट्यूब, विशलिंक, मीशो क क्रिएटर क्लब आणि असंख्य आहेत. तर त्यामधला मी फेसबुकबद्दल तुम्हाला आज सांगताय सांगणार आहे की फेसबुकमध्ये मधून आपण पैसा कम कसा कमवू शकतो. त्यासाठी आपल्याला फेसबुकवर एक पेज क्रिएट करायचं आहे. तर ते पेज कसं क्रिएट करायचं? तर मी आता माझ्या होम स्क्रीनवर आलेली आहे. तर आपण जाऊया आपल्या फेसबुकवर. मी माझ्या फेसबुकवर जाईल आणि तुम्हाला सांगेल की आपल्याला पेज कसा क्रिएट करायचा आहे. फेसबुकवर गेल्यावर इथे आपल्याला आपल्या प्रोफाईल पिक्चर दिसेल, तिथे तीन लाईन्स दिसेल, त्या लाईनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. प्रोफाईल पिक्चरचा जो सर्कल आहे तिथे. आता तुमच्यासमोर असा इंटरफेस येईल. तिथे पेजेस लिहिलेला आहे. कधी कधी इथे पेजेस लिहिलेलं नसते, अशा प्रकारचं असते, म्हणजे पेजेस शो होत नसेल तर त्यामुळे त्यामध्ये तिथे खाली सी मोर लिहिलेलं आहे, त्यावर क्लिक केल्यावर पेजेसवर क्लिक करायचं. इथे आल्यावर तुम्हाला दिसतंय की फॅशन वर्ल्ड बुटीक हा माझा पेज आहे, हा मॉनिटाईज झालेला आहे. आता वरती क्रिएटवर क्लिक केलं की आपल्याला नवीन पेज क्रिएट करता येतं. मी आता क्रिएटवर क्लिक करेन. आता हा अशा प्रकारचा आपल्याकडे ओपन होईल. तर पर्सनल असेल तर पर्सनलवर क्लिक करायचं, प्रोफेशनल असेल, बिझनेसशी रिलेटेड आपल्याला पेज करायचं असेल तर प्रोफेशनलवर करू. तर मी आता पर्सनलवर करते. इथे आपल्या पेजचं नाव टाकायचं आहे आपल्याला, आपल्याला पेजवर काय नाव द्यायचं आहे. तर मी इथे आपल्या इच्छेने नाव टाकते. तुम्ही तुमच्या पेजचं जे नाव ठेवायचं असेल ते नाव टाकायचं आहे. जर आपल्याला फेसबुकवर यावेळेस आताची टर्म अशी आहे की पाचशे फॉलोअर्स असेल तर आपला चॅनल मॉनिटाईज होतो. त्यावर आपल्याला काही स्टार्स मिळवायचे असतात, काही टूल्स मिळतात आणि ते आपल्याला करायचे असतात. आता मी माझा ही काही माहिती आहे ती आपल्याला नीट वाचून घ्यायची आहे आणि त्यानंतर नेक्स्ट करायचं आहे. आता आपला हा पेज क्रिएट होते आहे. काही सेकंदातच आपला हा पेज क्रिएट होईल. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि मला चॅनल समोर नेण्यासाठी मोटिवेट करा. आता इथे आपल्याला प्रोफाईल पिक्चर आपल्याला जो सेट करायचा आहे तो सिलेक्ट करायचा आहे. आपण कवर पेज टाकू शकतो. नेक्स्ट करायचं. इथे आपल्याला आपल्या ग्रुपसाठी फॉलोअर्स करायचे आहे, तर आपल्या फेसबुक फ्रेंड्सला आपण त्यांना रिक्वेस्ट सेंड करू शकतो. तर इथे मी सिलेक्ट करून घेणार. आपल्याला जे पूर्ण सिलेक्ट करायचे असेल तर आपण पूर्ण ना सेंड करू शकतो रिक्वेस्ट की माझ्या ग्रु पेजला फॉलो करा म्हणून. तर इथे मी सिलेक्ट करून घेत आहे. वरती तुम्हाला सर्च ऑप्शन दिसेल, तिथे आपण नवीन फ्रेंड्स पण ॲड करू शकतो की नवीन कुठल्या व्यक्तीचा तुमच्या तुम्ही तिथे टाका आणि त्याला फॉलो म्हणून रिक्वेस्ट पाठवू शकता. अशा प्रकारे आपण इथे इथे काही ग्रुप्स आहे जे माझ्याकडे ऑलरेडी आहे ते आणि नवीन ग्रुप्सला पण तुम्ही आपली फॉलो रिक्वेस्ट पाठवू शकता. आणि काही फॉलोवर्स आहे ज्यांना मी फॉलो करते, तर आपल्याला आणखी कुणाला फॉलो करायचं असेल तर त्यांना पण आपण इथे फॉलो म्हणून टाकू शकतो, त्यांच्याही पेजला आपण फॉलो करू शकतो. तर हे आहे तिथे, तर ते सुद्धा आपल्याला ज्यांना करायचं आहे तिथे क्लिक करून फॉलो करणं सुरू करू शकतो. नेक्स्ट आहे, हे जे पीपल्स आहे ज्यांना मी फॉलो करते आहे, तर त्या आणखी मला कुणाला फॉलो करायचं असेल तर फॉलो करू शकते मी. त्यामुळे काय होणार की आपले फॉलोअर्स वाढण्यास मदत होईल. इथे काय टर्म्स आहे की आपल्याला आपला पेज कुणाला दाखवायचा आहे, प्रायव्हसी ठेवायची आहे की पब्लिक ठेवायची आहे, आपण टॅग करू ते कुणाला शो करायचे आहे, या बाबतीत आपल्याला डन. आता शेवटी डन केल्यावर हा आपला पेज क्रिएट होऊन जाईल. इथे तुम्हाला दिसतंय शिल्पा विथ क्रिएशन हा पेज तयार झालेला आहे. इथे आपण आता स्टोरी टाकू टाकू शकतो, रील्स टाकू शकतो. इथे दिसते आहे बघा ॲड स्टोरी, तर तिथून स्टोरी टाकू शकतो. अशा प्रकारे आपला पेज क्रिएट होईल. Thank you.